नमस्कार सर्वांना, मी सौ Vandana supanekar. आजपासून आपण समर्थ रामदास स्वामी यांच्या दासबोधावरील अभंगाचे भावार्थ पाहणार आहोत. यातील पहिला अभंग जो हंसध्वनी या रागावर रचला आहे. ग्रंथ दासबोध गुरु शिष्य संवाद, एक एक शब्द सांगता है. समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेला हा पवित्र दासबोध ग्रंथ आहे. गुरु आणि शिष्य यांच्या प्रश्न आणि उत्तर यातून झालेल्या संवादातून हा रचला आहे. यातील प्रत्येक शब्दांचा अर्थ माणसाला कळावा असा सोपा करून सांगितला आहे. सांगता हे गोष्टी जीवाच्या कल्याणा, नरदेह जाना जाना अनमोल. जीव हा चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यावर त्याला नरदेह प्राप्त झाला आहे. तो देह अनमोल आहे, त्याचे मोल कशातही करता येत नाही. हा देह माणसाचं कल्याण व्हावं म्हणून मिळाला आहे. या सगळ्या गोष्टी यामध्ये सांगितल्या आहेत. अनमोल काया जाऊ दे दिवाया, जागृत कराया प्रगटला. मानवाला मिळालेले हे अनमोल शरीर असेच वाया जाता कामा नये. प्रपंच आणि परमार्थ यांची योग्य सांगड घालून ही काया कारणी लावावी. प्रत्येक वेळी सावध राहण्यासाठी हा ग्रंथ आहे. चांगल्या गोष्टी कळण्यासाठी माणसाला नेहमी खडबडून जाग आली पाहिजे. ही जाग म्हणजेच सावधपण, जागृती आणि हे सगळे करण्यासाठीच हा ग्रंथ आहे. प्रगटला बोध देई आत्मानंद, प्रसन्न प्रसिद्ध राऊळ हे. समर्थांनी मानवाच्या हितासाठीच ही शिकवण दिली आहे.
त्यांच्या या ज्ञानाने आत्म्याला आनंद मिळतो. समर्थांनी जिथे बसून त्यांचे शिष्य कल्याण स्वामी यांच्याकडून हा ग्रंथ लिहिला आहे ते राऊळ म्हणजे शिवतरगड होय. हे राऊळ ह्या दासांच्या बोधामुळे म्हण म्हणजेच ज्ञानामुळे मानवाला नेहमी प्रसन्न आणि समाधान देण्यामुळेच प्रसिद्ध झाले आहे. राऊळी निवास करी रामदास, दशक हे वीस बोलविले. या शिवतरगडात, या राऊळात समर्थ नित्य निवास करत होते. वीस दशकांचा, दोनशे समासांचा हा ग्रंथ त्यांनी तिथे बसून लिहिला आहे. मानवाच्या कल्याणासाठी तो प्रभू श्रीरामाने बोलता केला आहे. बोलविता धनी धनी आत्मा राम, तेने दिव्य ज्ञान ज्ञान निरोपिले. समर्थांनी प्रभू श्री रामाला आत्माराम म्हटले आहे आणि या संपूर्ण ग्रंथाचा मालक तो स्वतः आत्माराम म्हणजे प्रभू श्रीराम आहेत. मानवाच्या कल्याणासाठी, त्याच्या मोक्ष प्राप्तीसाठी कसे जगावे, कसे राहावे, कसे बोलावे या सगळ्याचे दिव्य ज्ञान यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने सांगितले आहे. इथे हा दासबोधातील पहिला अभंग पूर्ण होत आहे. जय जय रघुवीर समर्थ.